अलिबागच्या नागाव वाळुंज परिसरात बिबट्याची दहशत, बिबट्याच्या हल्ल्यात पाच ते सहा जण जखमी. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील नागाव, वाळुंज आणि पारोडा परिसरात बिबट्याच्या हालचालींमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मंगळवारी सकाळी बिबट्या दिसल्याची माहिती मिळताच पोलीस, वन विभाग, एसव्हीआरएस रेस्क्यू टीम तसेच पुण्याहून आलेली रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. संपूर्ण पथकाने दिवसभर बिबट्याला पकडण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले, मात्र पकड मोहिमेदरम्यान बिबट्याने स्थानिक नागरिकांवर हल्ला चढवून पाच ते सहा जणांना जखमी केले. सायंकाळी उशिरापर्यंत शोधमोहीम सुरू ठेवूनही बिबट्या एका बागेतून दुसऱ्या वाडीत स्थलांतर करत राहिल्याने रेस्क्यू टीम आणि वन विभागाला त्याला पकडण्यात अपयश आले. या पार्श्वभूमीवर नागाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून सरपंच हर्षदा मयेकर यांनी खबरदारीचा उपाय म्हणून सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली. मंगळवारी रात्री उशिरापर्यंत शोधमोहीम सुरू ठेवण्यात आली, परंतु बिबट्या सापडला नाही. त्यामुळे बुधवारी सकाळपासून पुन्हा एकदा रेस्क्यू टीमकडून मोहीम राबवली जाणार असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यामुळे परिसरात पोलीस व वन विभागाचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आपण पाहत आहात शिवतेज समाचार.